कोकणात भूतं आहेत हे जास्त तर सिरियलमुळे लोकांना कळलं, मला माहिती नाही. पण कोकणात जी घनदाट झाडी आहे आणि ज्या पद्धतीचं वातावरण आत्ता पावसाळ्यांमध्ये वगैरे असतं की तुम्ही जनरली घराच्या बाहेर पडू नये रात्रीचे, 7च्या आत घरात यायला पाहिजे काळोख पडल्याच्या नंतर, कारण अतिशय व्हेनोमस असे प्रकारचे साप कोकणामध्ये आहेत. आणि हे खरं तर इथल्या जंगलांचे राखणदार आहेत. म्हणजे आजही कोकणाचा राखणदार हा देवराईत राहतो असं म्हणतात. आणि ह्या देवरायांमध्ये प्रचंड असे मोठे साप म्हणजे किंग कोब्राचा हॅबिटॅट तिराळीच्या जंगलामध्ये आहे. आणि त्या ठिकाणी नागनाथाचं मंदिर आहे. तर नागनाथ म्हणजे नागांचा नाथ, म्हणजे किंग ऑफ the cobra. आणि हा किंग कोब्राचा हॅबिटॅट महाराष्ट्रात एकमेव आहे, तो म्हणजे तिराळीचं जंगल आहे ते. तसंच आपल्याकडे वाघदेवाचं जंगल आहे. दोडामार्ग तालुक्यामध्ये असनिया नावाचं गाव आहे आणि तिकडे वाघदेवाचं जंगल आहे, त्याच्यामुळे तिथे जायला मनाई आहे किंवा लोक जायला घाबरतात. तरी वाघ, नाग आणि सातेरीची वारुळं या अशा पद्धतीची गूढ जी कोकणातली या गोष्टी आहेत त्या बऱ्याच जणांना त्यांना त्या समजाव्यात किंवा अगदी त्याच्यातली डीप नॉलेज नसल्यामुळे मग त्यांनी त्याला भूताचं किंवा अशा पद्धतीचं काहीतरी हावको बिवको त्या पद्धतीचं त्यांनी त्याला टर्म वापरल्या. पण याचा अर्थ काही कोकणातली लोक भूताला घाबरत नाही, कारण रात्रीच्या शिकार करणारे रानडुकराची कोकणातलीच लोक असतात. आता व्हाळात कुर्ले धरणारे 12 वाजेपर्यंत कोकणातलीच लोक असतात, चढणीचे मासे धरणारे कोकणातले लोक असतात. बरं, दर्यामध्ये सकाळी फाटेक 4 वाजता उठान त्या लाटांबरोबर झुंजणारो माणूस सुद्धा कोकणातलोच असता. त्याच्यामुळे कोकणातलो माणूस भूतांका घाबरणारो नाही, पण दुसऱ्यांका मात्र भियतलो आणि तो जरा भिवकच हो, नाहीतर आता परप्रांतीयांचो सुळसुळाट वाढत जाईल.